सध्या मराठी मालिका विश्वात स्टार प्रवाहावरील महावटपौर्णिमा सोहळ्याची चर्चा सुरू आहे. कारण स्टार प्रवाहावरील 15 नायिका एकत्र येऊन महावटपौर्णिमा साजरी करणार आहेत. या निमित्ताने सायली, जानकी, अबोली, मंजिरी, नंदिनी, काव्या व शुभा अशा स्टार प्रवाहाच्या सर्व नायिकांनी एकत्र येऊन शूट केलंय. या महावटपौर्णिमेचं शीर्षक गीत सुद्धा वाहिनीकडून प्रदर्शित करण्यात आलंय. या निमित्ताने सगळ्या नायिका एकत्र येऊन त्या शीर्षक गीतावर थिरकताना दिसतात. या दरम्यान याचा सुंदर BTS ठरलं तर मग या मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री jui gadkari हिने चाहत्यांजवळ शेअर केलाय. त्या BTS व्हिडिओमध्ये नृत्य दिग्दर्शक सर्व कलाकारांना डान्स करताना काही सूचना देत असल्याचं पाहायला मिळतंय. त्या सूचनांमध्ये दिग्दर्शकाने नायिकांना आधी गोल फिरवा आणि मग एकमेकांकडे बघत हसत राहा असं म्हटलं आहे. तर या जोडप्यांनी एकमेकांकडे पाहून गोड हसणं अपेक्षित होतं, पण उपस्थित सर्व कलाकार सेटवर मोठ्याने हसू लागले. हा मजेशीर पडद्यामागचा व्हिडिओ जुई गडकरीने शेअर केलाय. तर सायलीने शेअर केलेल्या या BTS व्हिडिओमधून सर्व कलाकारांचं एकमेकांशी असलेलं उत्तम बॉन्डिंग पाहायला मिळतंय. या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये जुईने महानायिकांची महावटपौर्णिमा पाहायला विसरू नका असं लिहित चाहत्यांजवळ हा सुंदर व्हिडिओ शेअर केलाय. तर चाहत्यांनी देखील याला उत्तम प्रतिसाद दिलाय. तर ठरलं तर मग या मालिकेतील सायलीने शेअर केलेला हा खास BTS video तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मालिका विश्वातील अशाच काही अपडेट्स जाणून घेण्यासाठी Itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.